श्रावण महिना हा भगवान शिवाला समर्पित असतो. भक्ती, शुद्धता आणि संयमाचा हा काळ. या पवित्र महिन्यात अनेक जण मांसाहार टाळतात, पण का? फक्त धार्मिक कारणाने की यामागे खरंच काही आरोग्यदायी आणि वैज्ञानिक कारण आहे? तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आयुर्वेद सांगतो की अन्नाचे हे तीन प्रकार असतात, सात्विक, राजसिक आणि तामसिक. मांसाहार हा तामसिक प्रकारात मोडतो, जो मनात राग, आळस आणि अशांतता वाढवतो. मन आणि आत्म्याची शुद्धता ठेवण्यासाठी सात्विक हा आहार अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण पावसाळ्यात पचनशक्ती मंदावते आणि तामसिक अन्न पचायला हे खूप जड प्रमाणात असते. मांस हे लवकर खराब होते आणि यामध्ये बुरशीजन्य संसर्ग होण्याचा धोका अधिक प्रमाणात असतो. पावसाळ्यात पाण्याचे स्रोत दूषित होतात, ज्यामुळे मासे आणि सी फूड खाल्ल्याने विषबाधा होऊ शकते. जसं मन, शरीर आणि आत्मा या तिघांची शुद्धता हाच श्रावणाचा खरा गाभा आहे. म्हणूनच म्हणतात ना की या काळात मांसाहार टाळणं केवळ धार्मिक परंपरा नाही, तर आरोग्याचंही रक्षण आहे. तर मग या श्रावणात आपणही सात्विक जीवनशैलीचा स्वीकार करूया, भगवान शिवाच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी.